काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
अ, अहो अ, बाहेर बघा कोण आलंय ते.
हाकल त्यांना.
अ, अहो तुम्ही कुठे चाललात? त्यांचं मनावर नका घेऊ तेवढं. बसा बसा. अहो बाहेर पाहुणे आलेत, लवकर या बाहेर.
बसा ना, बसा.
हो बसते बसते, बोला बोला.
वहिनी, तुम्हाला माहितच आहे की माझी बायको ही तुमच्या नवऱ्यासारखी जरा विसरभोळी आहे.
हो
तुम्ही तुमच्या नवऱ्यावरती उपचार सुरू केलेत म्हणे त्या स्मरणशक्ती क्लिनिकमध्ये, त्या संदर्भातच मी तुम्हाला विचारायला आलो.
हो ना, बरं झालं विचारायला आलात ते, अगदी बरं केलं बघा. अहो ते क्लिनिक इतकं छान आहे, इतकं अप्रतिम आहे. आणि तिकडे डॉक्टर्स ना काय टेक्निक्स देतात, काय टेक्निक्स देतात.
काय सांगताय?
आपण ते जर का टेक्निक्स वापरले ना तरी अशी विसराळू माणसं असतात ना, त्यांना ना काही गोष्टी लक्षात राहायला लागतात.
<laughs> म्हणजे तुम्ही त्यांचा एखादा टेक्निक वापरला?
एक एक एकदा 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 वापरलं, एकदा वापरलं.
काय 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 काय
काय म्हणजे काय म्हणजे कसं माहितीये का, माझा नवरा विसराळू आहे की नाही, आता त्याला सांगायचंय मला की बाजारात नाही येताना भाजी घेऊन या, तर मी काय करते, काय आता त्यांचा रुमाल आहे की नाही, त्या रुमालाला अशी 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 गाठ बांधते आणि ती गाठ बघितली की मग त्यांच्या लक्षात राहतं की काहीतरी काम राहिलंय.
काय करता? <laughs> मग त्यांना आठवला?
अहो आठवलं आठवलं, काय विचारता, आठवलं असतच. पण काय झालं त्या दिवशी की नाही त्या रुमाल न्यायलाच विसरले.
अरे नमस्कार नमस्कार, आज अगदी जोडीने आलात.
मी तुमची बायको आहे
हा हा, हो हो, माझी बायको आहे नाही का, च- चौगुले भाऊजी, करेक्ट करेक्ट.
चौगुले भाऊजी. तुम्ही बसा बसा तुम्ही, मी चहा टाकते, जरा सांभाळून घ्या.
हो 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 सांभाळतो.
हो
अ, मग काय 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 काढलं होतं?
हा, माझ्या बायकोला ना विस्मरणाचा आजार आहे, त्यामुळे त्या स्मरणशक्ती क्लिनिकची माहिती घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो होतो.
अरे रे, स्मरणशक्ती क्लिनिकची माहिती ना मी तुम्हाला सांगतो ना आता, म्हणजे त्या तुम्हाला सांगतो अप्रतिम आहे हो.
हा,
म्हणजे त्याचं ते हे आहे ना ते टेक्निक, त्यामुळे होतं काय ना की काय काही गोष्टी लक्षात राहायला एकदम सोप्या जातात.
टेक्निक.
अ, म्हणजे आता बघा, पूर्वी मला माझ्या ऑफिसचा टेलिफोन नंबर पाठ होत नव्हता, अ, पण ह्याच्यामुळे काय झालं की त्यांनी मला असं सांगितलं की हां हा माझा घरचा टेलिफोन नंबर आणि मग घरचा नंबर यांची बेरीज केली ना की माझ्या ऑफिसचा टेलिफोन नंबर होतो.
अरे वा, म्हणजे ऑफिसचा टेलिफोन नंबर तुम्हाला पाठ झालाच असेल.
नाही, अजून लक्षात नाही राहिलाय, पण लक्षात नक्की राहणार. अ, ज्या दिवशी मला माझ्या घरचा नंबर आणि टेलिफोन नंबर दोन्ही पाठ होईल ना, म्हणजे ऑफिसचा नंबर नक्की पाठ होणार.
हा, नाव काय? नाव नाव क्लिनिकचा.
अ, कोणाचं?
कशाला?
स्मरणशक्ती क्लिनिकचं नाव.
अच्छा अच्छा, स्मरणशक्ती क्लिनिकचं नाव सोपं आहे हो. म्हणजे ते हे बघा, हे अ, कांदा नाही हो, ते पाकळ्या असतात त्याला.
कांदा. लसूण.
ल- लसूण नाही हो, ते हे असं होतं.
हार्ट हार्ट
हा- हा- हार्ट, हा हार्टच्या जवळ लावतात ते.
रोज.
काटे असतात त्याला.
गुलाब.
गुलाब गुलाब गुलाब.
गुलाब क्लिनिक.
अगं गुलाब, त्या क्लिनिकचं जरा नाव सांग बघू. नाही सांगते.
उपचार, विशेषतः मनोविकाराशी संबंधित समस्यांवरचे उपचार असतात ना, ते बहुतांशी मानसिक रुग्णांच्या प्रयत्नांवरच अवलंबून असतात, नाही का?
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.